पाहणार आहोत कडवे वालाला मोड कसे आणायचे. त्यासाठी मी इथे दोन्ही प्रकारचे वाल दाखवायला घेतलेत तुम्हाला. कडवे वाल रेड रंगाचे आहेत आणि हे गोडे वाल सफेद रंगाचे आहेत. गोडेवाल्याची रेसिपी मी दाखवली आहे तुम्हाला या अगोदरच. आज आपण कडवे वालाचं बिरडं करणार आहोत. त्यासाठी ह्या कडवे वालाला कसे मोड आणायचे ते आज दाखवत आहे मी तुम्हाला या रेसिपीमध्ये. एका बाउलमध्ये घेऊन पाणी घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. बघू शकता तुम्ही, पाणी काढून टाकायचं आणि मग दुसऱ्या पाण्यात भिजत घालायचे रात्रभर. भरपूर पाणी घातलेलं आहे. आता झाकण लावून ठेवायचं, सकाळी बघूया. सकाळ झाली आहे, बघू शकता वाल मस्त भिजले आहेत. ते वरचं पाणी अगोदरचं काढून टाकायचं आणि नंतर 2-3 पाण्याने परत धुवून घ्यायचं. हे देखील पाणी काढून टाकलं आहे मी. अशा प्रकारे पाणी काढून टाकल्यानंतर आपल्याला एक सुती कापड घ्यायचं आहे कॉटनचं आणि त्याच्यात हे वाल घालायचे आहेत आणि बांधून ठेवायचे आहेत, किंवा चाळणीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता, झाकण लावून ठेवायचं चाळणीमध्ये. पण फडक्यात बांधल्याने जरा जास्त मोड येतात आणि लवकर येतात. बघू शकता मी पुरचुंडीसारखी बांधलेली आहे, गाठ मारली आणि परत वरून एक गाठ मारायची, म्हणजे आपण कुठेही अडकवून ठेवू शकतो. म्हणजे जादाचं पाणी असतं ते निघून जातं. अशा प्रकारे वाल बांधून ठेवायचे आहेत कुठेतरी आपल्याला. आजचा तिसरा दिवस आहे. आता वाल उघडून बघतोय आपण. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच माझ्या इतर रेसिपीजची व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जरूर पहा. बघू शकता किती छान प्रकारे मोड आलेले आहेत. आता आपण डब्यात काढून घेत आहोत आणि याचं बिरडं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या.